खेड येथील लायन्स एज्युकेशन सोसायटी संचलित L T D English medium school व ज्युनियर कॉलेजचा सुवर्ण महोत्सव व एल टी डी फेस्टचा उद्घाटन सोहळा दिमाखात संपन्न झाला. दापोली कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर संस्थेचे अध्यक्ष अहमद मुकादम यांनी अध्यक्षस्थान भूषवले. तसेच एम पी एस सीमध्ये उत्तम यश मिळवून मंत्रालयात कर्तव्यावरती रुजू असणारे अवधूत अनिल दरेकर, सहकक्ष अधिकारी मंत्रालय, निवृत्त कमांडर श्रीकृष्णन यादव, युद्धात भारत देशासाठी नऊ गोळ्या आपल्या शरीरावरती झेलणारे खेडचे सुपुत्र कमांडो मधुसूदन सुर्वे, शौर्यचक्र प्राप्त हे सन्माननीय पाहुणे म्हणून यावेळेला उपस्थित होते. या सर्वांचा संस्थेच्या वतीने यथोचित सन्मान देखील करण्यात आला. यावेळी परवेज मुकादम, माजिद खतीब, जयेश गुहाकरकर, प्रेमळ चिखळे, चंद्रकिरण वैद्य, संस्थेचे समन्वयक Joy sir, L C Joy madam, मुख्याध्यापक सारंग सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका Kudalkar madam, P T K उपाध्यक्ष अनिल सदरे, प्रशालेचे असंख्य माजी विद्यार्थी, शिक्षक, विद्यार्थी, पालक यावेळेला उपस्थित होते. यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात कमी वयाची जलतरणपटू वेदा सरफरे, वय एक वर्ष नऊ महिने, हिने आशियातील जलतरणात विक्रम करत संपूर्ण भारतात रत्नागिरी जिल्ह्याचं नाव रोशन केल्याबद्दल तिचा विशेष सत्कार देखील यावेळेला करण्यात आला.